तर शक्तिपीठ महामार्गामध्ये अनेकांचे आर्थिक हितसंबंध आहेत असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांनी केलेला आहे. पन्नास हजार कोटी नेते ठेकेदारांना पचू देणार नाही, शक्तिपीठ होऊ देणार नाही असा इशाराच शेट्टींकडून देण्यात आला आहे.
असं म्हणायचं काही कारण नाही आणि त्यामुळं नितीन राऊतांनी असं जरी म्हटलं असलं तर मला माहीत आहे की याच्यात आर्थिक हितसंबंध असल्यामुळं अनेक लोक याच्यामध्ये असणार आहेत. मग Nitin Raut असोत किंवा आणखीन कुणी असोत, आम्हाला फरक पडत नाही. हे पन्नास हजार कोटी रुपये ह्या राजकीय नेत्यांना आणि ठेकेदारांना आम्ही पचवून देणार नाही. मुळात या शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही, कारण हा कर्ज काढून हा रस्ता जो होणार आहे टोलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेलाच ते कर्ज फेडावं लागणार आहे, हे आम्ही होऊन देणार नाही.
Zee चोवीस तास.